उद्यानविद्या महाविद्यालय मुरडेमधील ग्रामीण उद्यानविद्या कार्यानुभव कार्यक्रम 2024 अंतर्गत जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा इन्सुली क्रमांक 4 येथे फरसबाग व बीज प्रक्रियेचे प्रात्यक्षिक पार पडले. सेंद्रिय बीज प्रक्रिया, बीजामृत कसे बनवावे याची माहिती देण्यात आली. कृषिदूतांनी शाळा परिसरातील जमिनीची आखणी करून विद्यार्थ्यांच्या सहाय्याने गादी, वाफे व आळे बनवले व त्याबद्दलची माहिती दिली. तसेच सेंद्रिय बीज प्रक्रिया म्हणजे बीजामृत कसे बनवावे व त्याचे फायदे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना प्रात्यक्षिक स्वरूपात दाखवण्यात आले. फरसबाग बनवण्यासाठी शाळेतील मुलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. अशाच प्रकारचे अनेक कार्यक्रम येणाऱ्या दिवसांमध्ये इन्सुली तालुका सावंतवाडीमध्ये या कृषिदूतांकडून पार पडतील. सदर गटामध्ये प्रियेश राघोबा धुरी, मल्हार संदीप महाजन, हर्षल अरुण पाटील, श्रेयस जयंत गायकवाड, उवेश गुलाम मिर्झा नाडकर तसेच नंदनार सौरजो किरण चौधरी या विद्यार्थ्यांचा समावेश होता.